नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर थोडंसं ऊन पडलं ना, त्यानंतर निघलो तो आम्ही बाहेर फिरायला, कारण थंडी जरा जास्तच वाढली ना त्यामुळं. तर फौजी साहेबांनी गेट उघडले आता. त्यानंतर फौजी साहेब बोलले, मी गाडी बाहेर घेतो म्हणजे तुला नंतर झाडून झुडून रांगोळी काढायला बरं पडतं. तर त्यांनी गाडी बाहेर घेतली आता आणि डॉगी डॉन आला होता. तर पाठीमागच्यांचा कुत्रा आहे हा, तर तो येतो असं चक्कर मारायला. फौजी साहेबांनी त्याला ब्रेड टाकले. त्यानंतर आम्ही गेलो फिरायला आणि सूर्यदेवांनी दर्शन दिलं होतं. तर सूर्यदेवांना असं सकाळचं पाहायला खूप छान वाटतं. आणि आम्ही फिरत होतो ना, तर डॉगी डॉन पण आमच्या पाठीमागच फिरत होता. तर फिरून झाल्यानंतर घरी आलो. राजू निघाला कामावर. आज राजू थोडा उशिराच निघाला होता कामावर. कधी उशिरा निघतो तर कधी लवकर निघत असतो तो. त्यानंतर आम्ही आलो टेरेसवरती योगा करण्यासाठी. तर फिरून आल्यानंतर आम्ही योगा करतो टेरेसवरती. हलकं हलकं ऊन पण यायला लागलेलं असतं. आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे, कारण तब्येत चांगली तर सगळं चांगलं. आता थंडी चालू झाली ना, मेथीच्या लाडूसाठी फौजी साहेब खारका फोडत होते. मेथीच्या लाडूची पण रेसिपी लवकरच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.